ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24 live. Pen तालुक्याला अवकाळी पावसाचा तडाखा.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर 1 न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News 24.
Pen तालुक्यामध्ये संपूर्ण अवकाळी पावसाने व वादळ वाऱ्याने एवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान केले की वीटभट्टी असो, आंबे तोडणे असो किंवा आताचं येणारं पीक असेल, त्या पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. या नुकसानीची भरपाई व्हावी यासाठी शेतकरी व ज्यांच्या घराचं, छपराचं, छताचं नुकसान झालेलं आहे ते शासनाने याच्याकडे लक्ष द्यावं व त्यांना त्यांची भरपाई मिळावी यासाठी संबंधित अधिकाऱ्यांनी पंचनामे करण्यासाठी गावोगावी जाऊन त्यांचे पंचनामे करावे व ज्यांचे नुकसान झालेलं आहे त्यांना त्यांची भरपाई लवकरात लवकर मिळावी. वीटभट्टीवाल्यांना आज या अवकाळी पावसाच्या तडाख्याने विटांची फक्त माती शिल्लक राहिली आहे. लाखो रुपयांचे नुकसान प्रत्येक वीटभट्ट्याचे झाले आहे. या पेण तालुक्यामध्ये जावळी गावांमध्ये मोठ्या प्रमाणात वीटभट्टी व घरांचं नुकसान झालेलं आहे. तसेच या ठिकाणी या गावाचं बऱ्याचशा प्रमाणात नुकसान झालेलं आहे. पेण तालुक्यामध्ये झालेल्या अवकाळी पावसाच्या तडाख्याने समस्त शेतकरी असो, आंबा तोडणीला आलेला असो, मोठ्या प्रमाणात या शेतकऱ्यांचं, आंबा बागायतदार यांचं नुकसान झालेलं आहे. याची शासनाने पंचनामे करून त्यांना भरपाई मिळावी असे रायगड जिल्ह्याचे खासदार आदरणीय धैर्यशीलदादा पाटील यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी शासकीय अधिकाऱ्यांना निर्देश केले की संबंधित ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्या नुकसानाची पंचनामे करून त्यांना भरपाई मिळावी असे धैर्यशीलदादा पाटील यांचे प्रयत्न चालू आहेत.
अरे बापरे, सगळा भगदाडच झालाय, पडलाय संपूर्ण.
झालेल्या वादळी वाऱ्याचं अवकाळी पावसामुळे नुकसान झालेलं आहे, त्याबद्दल काय सांगा?
काल या जावळी गावात खूप प्रमाणात नुकसान झालेलं आहे. अंशतः जवळजवळ 18-20 घरांचे नुकसान झालेलं आहे, पूर्णतः 2 घरांचे नुकसान झालेलं आहे आणि प्रशासनाच्या आदेशानुसार आम्ही आता तात्काळ पंचनामे सुरू केलेले आहेत.
साधारण किती घरांचं नुकसान झालेलं आहे?
18 घरांचं नुकसान झालेलं आहे आणि 2 घरांचं पूर्णतः झालेलं आहे.
सरकारकडनं काही तात्काळ मदत वगैरे?
सरकारकडे आता आम्ही प्रस्ताव पाठवू, येईल मदत.
धन्यवाद.
संपूर्ण नुकसान झालेलं आहे घराचं.
हा, मग ते घ्या ना, तो घेऊ.
हे शूटिंग
मोहन भाऊच्या घरचं.
ही परिस्थिती आहे जावळी गावाची.
हे आहे ना, हे व्हिडिओ मध्ये आहे ना तुमचे नुसते पत्रे असे थोडेसे चुरा झालेला उडलेले ते तसं जसं पाहिजे नुकसान जसं पाहिजे तसं दिसणार नाही.
ते दाखवलं. नको आपल्याला
काय माहिती काय म्हणजे त्याला हे नाही आलं का लक्षात? बाकी सगळे तुमचे व्हिडिओ व्हिडिओ मध्ये
पाय बी फार इकडं उडून पडले.
अरे बापरे, बरं सगळं
तांदूळ वगैरे सर्व भिजले.
तांदूळ भात वगैरे सगळा पूर्ण ओला होता.
ओला होता. आणि पाऊस पण कसला, पाऊस कसला पडत होता, माणसं पळाली घरातून. या इकडं कुठला कुठला आहे? साईडच्या पलीकडे पण हे इथे धावा
ते तांदूळ पण भिजले, भात वगैरे होता घरामध्ये ते.
भिजले, सगळे भिजले. कैलास पण जाम झाली
तसंच बोला आणि थोडंसं रडा. हे बघ, हे कंट्रोल आहे. दिसलं का? ते खाली.
हे घे रे, थांब
हे बघ. हा, मी तेच बोलतो.
सध्या घे. मला मग ते चष्मा लावायला लागेल मग.
बाईट घेतली हा. हा. तुमच्यासाठी पाहिजे आपण एक सेपरेट.
काल संध्याकाळी साधारणतः दुपारपासून अवकाळी पावसाला रायगड जिल्ह्यामध्ये सुरुवात झाली. वीटभट्ट्या असतील, आंबे आता तोडणीला आलेले ते असतील, इतरही काही शेतीचं नुकसान फार मोठ्या प्रमाणामध्ये रायगडामध्ये झालेलं आहे. माझी अशी अपेक्षा आहे की शासनानं याच्यावरती योग्य निर्णय या ठिकाणी घ्यावा. संबंधित सहकारी आपलं सरकारी संस्थांनी याचे या ठिकाणी त्वरित पंचनाम्याला या ठिकाणी सुरुवात करावी. पेण तालुक्यामध्ये विशेषतः खरोशी, जावळी, निफाड आणि त्या आसपासच्या आदिवासी वाड्यांमध्ये सुद्धा फार मोठ्या पद्धतीनं घरांचं नुकसान झालेलं आहे. छपरं उडालेली आहेत. मी आता फोटो काही मगाशी काही पाहिले तर पाऊस जरी फार मोठ्या प्रमाणात जरी झाला असला तरी नुकसान होताना वाऱ्या पावसानं या ठिकाणी केलेलं आहे. बऱ्याचशा ठिकाणची छपरं उडालेली आहेत. खरोशी भागामध्येही काही नुकसान झालेलं आहे. जावळीचंही मगाशी मी मध्यंतरी नाव घेतलं, निफाडचं या ठिकाणी नाव घेतलं. याच्यामध्ये मी आता संध्याकाळी संबंधित अधिकाऱ्यांना घेऊन त्या ठिकाणी जाणार आहे, परंतु सर्वच ठिकाणी जायला मिळेल असं नाही. त्यामुळे शासनानं या ठिकाणी व्यवस्थितरित्या, शासनानं म्हणण्यापेक्षा प्रशासनानं याची दखल या ठिकाणी घ्यावी आणि शासनाला हा प्रस्ताव या ठिकाणी सादर करावा. आसमानी संकटामुळे झालेलं नुकसान हे या ठिकाणी सरकारने भरून देण्याचा अधिकाधिक या ठिकाणी प्रयत्न करावा.
मला बाबू म्हणजे जगन दादा सांगतो बाबा.
ताई, काय नेमका काल प्रकार झाला? आपलं घर पडलेलं आहे, काय सांगाल?
वारा अवदला आम्हाला माहितीच नाही असा वारा अवदली म्हणून आम्ही
आम्ही इथे घरातच होतो.
लाकडा भरीत होतो आम्ही. तर असा पाऊस आला का ना, आता आम्हाला वाटला का तो जाईल, असा पाऊस आलाय तो. तर एकदम अचानक घराची कौला अशी उराली, तर आम्ही एकदम घाबरलो, एकदम पळालो आम्ही.
घाबरलो एकदम.
इकडेच बघतो तर सगळं घरा मोडली आमची ना, सगळी पडली अशी येऊन.
काय नुकसान हानी झाली का पोराबाळांची? काय
नाही झाली. तो आमचा पोरगा शाळेमध्ये होता ना, तो बाहेर खेळायला गेलेला, मग त्याला पण आम्ही शोधायला गेलेली. तर मग सगळी बघता येऊन तर काय विटा बिटा सगळी लाकडा बिकडा सगळी कबाट होता तो पण आमचा मोडला सगळा.
सगळ्या विटा विटा सगळ्या बाहेर पडलेल्या.
तर आमचे कपडे सगळा होता आमचा.
सामान सुमानाचे सगळे नुकसान झाले तुमचे?
नुकसान झाली, हा, सगळी नुकसान झाली.
पंचनाम्याला तुमच्याकडे कोण आलं होतं का आता?
आता आली कोण आलं तर होतं आमचं ते हा, केला.
पंचनामा केला तुमचा?
तर या आमचं नुकसान की झाली, मग काय घर सगळा पडला आमचा खाली ना.
मग काय.
कुठल्या गावात नुकसान झालेलं आहे आणि काय परिस्थिती आहे सध्याची?
कुरुप ग्रामपंचायत जावळी हद्दीतील वरची जावळी, जावळी, कर्जाळवाडी, दाबाचीवाडी, जावळी बौद्धवाडी या गावांमध्ये नुकसान झालेलं आहे. आम्हाला आदेश दिल्याप्रमाणे आम्ही तात्काळ आता पंचनामे चालू केलेले आहेत.
तरी पण किती घरांचं नुकसान झालं आहे?
तरी 40-50 घरं टोटल होतील ग्रामपंचायत हद्दीत.
तुम्ही प्रत्येकाला भेट देऊन आलात?
हो, चालू आहे. म्हणजे काहींना दिलेली आहे, काहींना तर द्यायचं चालू आहे.
ताई, काल नेमका काय प्रकार झाला? वादळ वाऱ्याचा जो पाऊस जोरात आला त्याच्याने आपलं असं नुकसान झालं असं समजलं जातं आहे, काय नेमकं झालं?
आम्ही दोघं घरातच होते. अचानक 4:30 ते 5 वाजेपर्यंत हा प्रसंग. आम्ही वादळ वारा खूप सुटला होता आणि घरामध्ये असा आवाज असा हे करत होता. मग नंतर मी दरवाजा उघडून मग गेले.
बाहेर गेलात तुम्ही?
वाचवलं आम्ही आमच्या दोघांचा जीव.
तुम्ही गरोदर आहात आणि तुमच्या मुलाला तुम्ही बाहेर घेऊन गेलात.
हां.
म्हणजे नेमका हा पत्रा बित्रा घराचा उडला, नुकसान झालंय कसं समजलं तुम्हाला?
मी तिथे सगळं बघितला प्रकार, मग पळाली.
तुमचं काय नुकसान झालं आहे अन्नधान्याचं काय?
भांडी वगैरे चमलेली आणि तांदूळ वगैरे भिजले होते.
कपडे वगैरे भिजले.
संपूर्ण ह्या घराचं नुकसान झालेलं आहे.
पूर्ण घराचा.
आतापर्यंत तुमच्याकडे कोण अधिकारी आले होते का पंचनाम्याला?
हो, आले होते.
पंचनामा केला ते?
हो.
तुम्ही प्रत्यक्षात त्यांना तुम्हाला विचारपूस तुमची केली का ते?
हो, केली.
अशा प्रकारे जावळी गाव, पेण तालुक्यातील जावळी गाव येथे मोठ्या प्रमाणात आज या घरांचं नुकसान झालं आहे. कमीत कमी 40च्या वरती ह्या घरांचं, गावातील वाड्यातलं, वाड्यांचं, आदिवासी वाडे असेल, बौद्धवाडे असेल, ह्या गावांचं नुकसान झालेलं आहे. मी रायगड जिल्हा साठी उपसंपादक संजय गायकवाड, Maharashtra Police News. आज आपण पेण तालुक्यातील जावळी गाव या ठिकाणी आहोत. या गावामध्ये 40 ते 50 घरांचं नुकसान झालं आहे. अवकाळी वादळी वारा पाऊस झाला, त्यासाठी आपल्याबरोबर एक दादा. दादा, काय नेमकं झालं आहे?
वादळ वाऱ्यामध्ये माझ्या घराचे पत्रे आणि धापे उडालेले आहेत आणि इथे आमच्या गावामध्ये 45 ते 60 घरांचे पत्रे, धापे सगळे उडालेले आहेत.
अन्नधान्याचं काय नुकसान?
अन्नधान्यांचा, कपड्यांचा, सगळ्यांचं नुकसान झालेलं आहे.
आपल्याबरोबर दुसऱ्या ताई आहेत. काय ताई सांगाल तुम्ही?
आमच्या घरामध्ये भरपूर म्हातारी माणसं आहेत, ती पालाची घालन झाली ना, सबन भात बीत सबन भिजून दैना झालेली आहे. सगळा पाणी असा तुंबलेला आहे घरामध्ये, काढताना आमची घालन झाली.
बरं, घराचं काय नुकसान झालं?
घराची कौला उराले, 50-40 धापं गेलं, 50-60 कौला गेले.
50-60 कौला गेले, म्हणजे नुकसान तुमचं भरपूर झालेलं आहे.
भरपूर झालेलं आहे. तांदूळ बिंदूळ सगळा भिजलेला आहे.
आपल्यासमोर तांदूळ बिंदूल पण तुमचे भिजले.
हा, भिजले.
आपल्यासमोर दुसऱ्या ताई आहेत. ताई, काय सांगाल?
आमच्या गावामध्ये पहिल्यांदाच असा वादळ आला अचानक. आम्ही सगळी घाबरून गेलो. 50-60 घरांचा नुकसान झाला. तांदूळ पाणी आणि एक गरोदर बाई दीपा कैलास पाटील, इथं लहान मुलगा जवळ, गरोदर बाई, तिच्या तर घरावर काहीच नाही राहिला. तांदूळ पाणी सगळं, कपडा आता सगळं भिजून जाईना तिची.
मोठ्या प्रमाणात नुकसान झालं.
मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आमचं पण. 10 गोणी तांदळाच्या भिजल्या, कपडा बिपडा सगळं पण दाईना झाले.
एकंदरीत तरी हा आपल्या गावातलं किती लोकांचं नुकसान झालं असेल?
50-60 लोकांचं नुकसान झालं आहे.
जावळी गावामध्ये 50 ते 60 घराचं नुकसान झालेलं आहे.
सरकारने जलद लक्ष टाकावा, सरकारने जलद लक्ष टाकावा, ही आमची महिलांची विनंती आहे. जाम नुकसान झालं आहे.
गावकऱ्यांचं सरकारकडे लक्ष आहे की सरकारने त्यांना योग्य ती मदत करावी. मी महाराष्ट्र पोलीस न्यूजसाठी रायगड जिल्हा उपसंपादक संजय गायकवाड.
Maharashtra Police News 24साठी रायगड जिल्हा उपसंपादक संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.